नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या, ज्यालाच की आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डिव्हिजिबिलिटी टेस्ट. आता डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे काय, तर डिव्हिजिबिलिटी टेस्ट आपल्याला काय सांगते की कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला निश्चित भाग जातो, कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला निश्चित भाग जातो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की याचा काय उपयोग, ठीक आहे ना, भागाकार केला तरी कळतं आम्हाला, पण भागाकार केल्याने काय होतो, छोटा भागाकार असेल, 2 अंकाचा 3 अंकाचा भागाकार असेल तर तुम्ही लवकर करू शकता, पण खूप मोठा भागाकार असेल तर तो आपला वेळ घेतो आणि आपल्याला परीक्षेत एवढा वेळ नसतो. आणि परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारला जातो की या संख्येने या संख्येला निश्चित भाग जातो का, किंवा खालीलपैकी कुठल्या संख्येला, समजा 11 आहे तर खालीलपैकी कुठल्या संख्येला 11ने निश्चित भाग जातो. मग 4 ऑप्शन आहे, 4 ऑप्शनमध्ये तुम्ही 4 ऑप्शन जर भागाकार करत बसले तर यामध्ये काय होतो, आपला भरपूर वेळ जातो. आणि सगळ्या सरळसेवा भरतीला, सगळ्या स्पर्धा परीक्षेला, त्यानंतर नवोदय असो, स्कॉलरशिप असो आणि सगळ्या शालेय विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आजचा टॉपिक आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. चला तर वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आता आपला टॉपिक आहे विभाज्यतेच्या कसोट्या. विभाज्यतेच्या कसोट्या त्यालाच की आपण काय म्हणतो, डिव्हिजिबिलिटी टेस्ट. आता डिव्हिजिबिलिटी टेस्ट, आपण जो भागाकार करतो त्या भागाकाराला आपण काय केलेलं आहे, त्याची नावं काय आहेत, म्हणजे जसं की हा भागाकार आहे, यातला भाज्य कुठला, यातला भाजक कुठला, खाली राहतं त्याला काय म्हणतात, बरोबर आहे ना. मग आता बघा अशा टाईपचा भागाकार आहे, याचीच मांडणी, भागाकाराचं चिन्ह कसं असते, अशा टाईपचं चिन्ह असते. भागाकाराला तुम्हाला कसं म्हणतात की 34 divided by 6 equals to what, अशा टाईपमध्ये याची मांडणी करतात. ठीक आहे, मग आपण याला उभी मांडणी करतो, बरोबर आहे की नाही. मग आता हा जो आहे याला म्हणायचं भाज्य, याला काय म्हणायचं भाज्य, यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात डिव्हिडंड, यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात डिव्हिडंड. त्यानंतर हा जो इकडचा असतो 6, म्हणजे 34ला 6ने भागायचे, हा 6 झाला भाजक, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात डिवायझर, त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात डिवायझर. क्लिअर आहे. त्यानंतर 6ने जेव्हा 34ला भागलं तेव्हा आपला वर्ड जो आला हा झाला आपला कोशंट, आणि त्यालाच मराठीत आपण म्हणतो भागाकार. हे जो कोशंट आहे हा असतो आपला आन्सर, हे काय असतं आपलं आन्सर, बरोबर आहे ना. मग हा कोशंट झाला, कोशंटलाच काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, सॉरी मराठीमध्ये भागाकार. आणि कधी कधी निश्चित भाग जातो किंवा कधी कधी निश्चित भाग जात नाही. जेव्हा निश्चित भाग जातो तेव्हा बाकी काय उरते, 0 उरते. पण निश्चित भाग गेला नाही तर बाकी काहीतरी उरत आहे, त्याला म्हणतात रिमाइंडर, त्याला काय म्हणतात रिमाइंडर. क्लिअर आहे.
मग तुम्हाला कधी कधी काय होते की तुम्हाला डिवायझर दिलेला असते, कोशंट दिलेला असतो, रिमाइंडर दिलेला असतो, तुम्हाला डिव्हिडंड दिलेला नसतो, म्हणजे तुम्हाला भाज्य दिलेला नसतो, भाज्य काढायचं असतं. मग अशा वेळेस काय करायचं, त्याचा फॉर्म्युला आहे डिव्हिडंड म्हणजेच भाज्य equals to divisor into quotient, म्हणजे भाजक गुणेला भागाकार आणि त्यामध्ये राहिलेला बाकी काय करायचं आहे, प्लस करायचं आहे. या पद्धतीने मिळेल. आता या फॉर्म्युल्यावरून अनालाइज करू शकतो आपण. बघा आपला भाज्य किती आहे माहिती नाही, असं अज्युम करा. भाजक किती आहे 6, भागाकार किती आहे 5, बरोबर आहे, आणि बाकी किती उरली 4. 6 पंच 30, 30 आणि 4 34, म्हणजे तुम्हाला 34 भाज्य मिळालेला आहे. करेक्ट आहे की नाही? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. लगेच वळूया आपल्या भागाकाराच्या कसोट्यांकडे. मित्रांनो वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आजचा टॉपिक आहे आपला विभाज्यतेच्या कसोट्या. आता त्यामध्ये आपली पहिली कसोटी आपण बघणार आहोत 2ची कसोटी. आता 2ची कसोटी आपल्याला काय सांगते, जेवढ्या पण समसंख्या आहे, जेवढ्या पण समसंख्या आहे त्या सगळ्या समसंख्येला कशाने भाग जाणार, 2ने निश्चित भाग जाणार. मग आता बऱ्याच जणांना हाही प्रश्न असेल की समसंख्या म्हणजे काय, तर समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक असतात त्यांना काय म्हणायचं, समसंख्या म्हणायचं. आता तुम्हाला दिसत असेल मी एकदम शॉर्ट मध्ये सांगते, खूप अशी लांब लचक डेफिनेशन वगैरे व्याख्या लिहून दिलेली नाही. का लिहून दिलेली नाही, कारण आपल्याला काय करायचं आहे, दिखावा करायचा नाही, किती लक्षात बसते ते बघायचं आहे आणि कशा पद्धतीने सांगते ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मला असं वाटते की खूप साऱ्या डेफिनेशन थेरॉटिकल जास्त सांगण्यापेक्षा जे ॲक्च्युअल आहे ते तुम्हाला द्यायला हवं. क्लिअर आहे? आता बघा जेवढ्या पण समसंख्या आहे, समसंख्या कशाला म्हणायचं यावर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, संख्या कशा ओळखायच्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या तुम्ही बघू शकता. किंवा पुन्हा एकदा सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतात. क्लिअर आहे? मग आता बघा तुम्हाला जर म्हटलं असतं 2448ला 2 ने भाग जातो का, मग आपल्याला निश्चित भाग जातो का, हो की नाही, असं करून बघण्यात खूप वेळ जातो. पण तुम्ही काय बघितलं, शेवटची संख्या काय आहे, 8 आहे. 8 असल्यामुळे ही संख्या काय आहे, समसंख्या आहे. समसंख्येला इव्हन नंबर काय म्हणतात, काय म्हणतात, इव्हन नंबर. क्लिअर आहे ना? मग इव्हन नंबर असल्यामुळे या संख्येला 2 ने निश्चित भाग जातो. क्लिअर आहे? आता पुढचा संख्या आहे 340096. मी काय केलं, एवढं काहीच बघितलं नाही, मी जस्ट बघितलं की शेवटची संख्या काय, शेवटची संख्या काय दिसते, 6 दिसते. 6 काय आहे, समसंख्या आहे, मग त्यामुळे याला 2 ने निश्चित भाग जातो. क्लिअर आहे?
आता पुढची कसोटी कशाची आहे? 4ची कसोटी. 4ची कसोटी आपल्याला काय सांगते की कुठल्याही संख्येचे शेवटचे 2 अंक बघायचे. काय बघायचे? शेवटचे 2 अंक. हायलाइट करते बघा, शेवटच्या 2 अंकाला जर 4ने भाग जात असेल तर संख्या कितीही मोठी असू द्या, पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार? 4ने निश्चित भाग जाणार. क्लिअर आहे? आता बघा, हा संख्या आहे 4684. आता वास्तविक पाहता मला जर विचारलं असतं की 4684 ला 4ने निश्चित भाग जातो का, मला काय झालं असतं, करून बघायला वेळ लागला असता, बरोबर आहे की नाही? मी काय केलं, शेवटचे 2 अंक चेक केले. शेवटचे 2 अंक काय? 84 आहेत. काय आहे? 84. मग बघा, 4 दुने 8, 4 1 4, शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग जातोय का? यस, 100% जातोय. म्हणजे पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार आहे? 4ने भाग जाणार आहे. क्लिअर आहे? नेक्स्ट बघा, 65,344. आता हा जर विचारलं असतं की याला 4ने भाग जातो का, मी काय करणार, शेवटचे 2 अंक चेक करणार. काय आहे? 44, बरोबर आहे. 4 1 4, 4 1 4, म्हणजे या 2 संख्येला 4ने भाग जातोय, म्हणजे पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार आहे? 4ने निश्चित भाग जाणार आहे. आता पुढची संख्या बघा, 4340, 4340 म्हणजे 4340. शेवटचे 2 अंक काय आहे? 40 आहे. 40ला 4ने भाग जातोय का? हो जातोय. म्हणजे पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार? 4ने भाग जाणार. मग सोपं आहे की नाही रे? 2ची कसोटी काय सांगते की कुठलीही समसंख्या असू द्या, त्याला कशाने भाग जाणार? 2ने भाग जाणार. 4ची कसोटी काय सांगते? कुठलीही संख्या असू द्या, कितीही मोठी असू द्या, त्याचे काय चेक करायचे? शेवटचे 2 अंक चेक करायचे. जर शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग गेला तर पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार आहे? 4ने निश्चित भाग जाणार आहे. आता बघायची आहे 8ची कसोटी. 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? 4चे थोडं वेगळं 8ची कसोटी सांगते की 4 मध्ये काय होतं? शेवटचे दोन अंक, बरोबर आहे ना? 8 मध्ये काय आहे? शेवटचे 3 अंक चेक करायचे. काय चेक करायचे? शेवटचे 3 अंक. ज्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकांना कशाने भाग जातो? 8ने भाग जातो, त्या पूर्ण संख्येला 8ने निश्चित भाग जातो. मग बघा, 93,888, शेवटचे 3 अंक बघा, 8 8 8, जातो की नाही रे 8ने भाग? 100% जातोय, म्हणजे पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. नेक्स्ट बघा, 6,53,848, बरोबर आहे. आता 848 बघा, 8 1 8, 8 सखम 8 4, म्हणजे शेवटच्या 3 अंकांना जातोय ना भाग 8ने, म्हणजे पूर्ण संख्येला 8ने 100% भाग जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, शेवटचे 3 अंक काय? 64 8, बरोबर आहे. 8 8 64, 8 1 8, शेवटच्या 3 अंकांना भाग जातोय की नाही? मग 100% 8 ने पूर्ण संख्येला भाग जातोय. आता ही एवढी मोठी संख्या जर 8 ने डिवाइड करून बघायला लावलं असतं तर तुमचा वेळ गेला असता की नाही? मला सांगा, एवढ्या मोठ्या संख्येला भागणं सोपं की शेवटच्या 3 अंकांना भागणं सोपं? केव्हाही शेवटच्या 3 अंकांना भागणं सोपं आहे, बरोबर आहे ना? म्हणून डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय आहे, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. पुढच्या कसोट्या लगेचच. मित्रांनो, वळूया आपल्या पुढच्या कसोटीकडे. आता आपण बघणार आहोत 3ची कसोटी, 9ची कसोटी, 6ची कसोटी आणि 18ची कसोटी. आता या कसोट्यांमध्ये काय आहे, थोडं साम्य आहे, म्हणून मी चारही कसोट्या काय लिहिलेल्या आहे, एकत्र लिहिलेल्या तुम्हाला दिसत असतील. आता 3ची कसोटी काय सांगते बघा. मी 3च्या कसोटीची डेफिनेशन दिलेली नाही. का दिलेली नाही? कारण मला असं वाटतं कुठल्याच पेपरला डेफिनेशन ही विचारत नाही, बरोबर आहे ना? तुम्हाला काय विचारलं जातं ते आपल्याला महत्वाचं आहे, बरोबर आहे ना? Concept is power, concept तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मग 3ची कसोटी काय सांगते की एखादा नंबर आहे, ठीक आहे, त्या नंबरला 3ने भाग जातो काय असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा त्या नंबर मधल्या प्रत्येक अंकाची काय करायची बेरीज. आता जसं इथे काय होतं, 3381 हा नंबर होता. मी काय केलं, 3 अधिक 3 अधिक 8 अधिक 1, बरोबर, आणि याची बेरीज किती आली माझी, याची सम किती मिळाली मला 15. आता 15ला 3ने भाग जातो का चेक करायचं. एवढ्या मोठ्या संख्येला भाग जातो का हे चेक करणं सोपं आहे की 15ला जातो हे चेक करणं सोपं आहे? 15ला जातो हे चेक करणं सोपं आहे की नाही? मग असं जेव्हा असेल तेव्हा काय करायचं, जेव्हा 3ने जातो का हा प्रश्न विचारला तेव्हा प्रत्येक अंकाची काय करायची, बेरीज करायची आणि येणाऱ्या बेरजेला जर 3ने निश्चित भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला कशाने भाग जातो, 3ने भाग जातो. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता बघा पुढचं एक्झाम्पल 3 3 4 2, बरोबर आहे, 3342. मग मी काय केलं, 3 अधिक 3 अधिक 4 अधिक 2 किती मिळालं, 3 आणि 3 6 आणि 4 10 आणि 2 12, बरोबर आहे. आता मला सांगा 12ला 3ने भाग जातो का? यस, 100% जातोय. 12ला 3ने भाग जातो का? 3 चौक 12, म्हणजे 12ला जर 3ने भाग जात आहे तर या पूर्ण संख्येला 3ने भाग जाणार आहे, बरोबर आहे. इथे पण तुम्ही बघू शकता 3 आणि 3 6, 6 आणि 8 14, 14 आणि 1 15, 15ला 3ने भाग जातोय, बरोबर आहे. मग 3ची कसोटी काय सांगते की तुम्हाला एखादी संख्या दिलेली असणार, त्या संख्येमधल्या प्रत्येक अंकाची बेरीज करा आणि बेरीज केल्यानंतर येणाऱ्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला निश्चित भाग जातो. कशाने? 3ने. क्लिअर आहे. आता 6ची कसोटी काय सांगते बघा.
6ची कसोटी काय सांगते की ज्या संख्येला 3ने भाग जातोय, ज्या संख्येला 3ने भाग जातोय, म्हणजे मग 6ची कसोटी जर तुम्हाला पाहायची असेल, 6ने भाग जातो का असं विचारायचं असेल तर तुम्हाला काय करा, विचारलं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, पहिले संख्यांची बेरीज करायची, त्या बेरजेला 3ने भाग जातो का चेक करायचं. जर त्याला 3ने भाग गेला आणि ती संख्या काय असेल, सम असेल, ती संख्या काय असेल, सम असेल. सम म्हणजे काय रे, इव्हन. इव्हन म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 हे अंक असतात त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. मग ज्या संख्येला 3ने निश्चित भाग जातोय ती संख्या जर सम असेल तर त्याला काय होणार, 6ने सुद्धा निश्चित भाग जाणार आहे. आता हे दोन एक्झाम्पल मी दिलेले आहे. आता पहिल्या एक्झाम्पल मध्ये 3ने भाग गेलाय, गेला की नाही गेला, गेला, निश्चित भाग गेलाय. पण पहिला अंक पहा, पहिला नंबर पहा, त्याच्यामध्ये हा 1 आलेला एकक स्थानी, मग ही संख्या काय आहे, विषम संख्या आहे, बरोबर आहे ना. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्यांना आपण विषम संख्या म्हणतो. मग ही काय आहे, विषम संख्या आहे. मग विषम संख्या आहे, याला 3ने भाग जातोय पण ही विषम संख्या आहे, मग याला 6ने भाग जाणार का, जाणार नाही, जाणार नाही. आणि पुढे बघा 3 3 4 2 हा अंक आहे, बरोबर आहे, याला 3ने भाग जातोय का, यस जातोय. मग या संख्येचा एकक स्थानचा अंक कोणता आहे, 2 आहे, म्हणजे हा काय कुठला नंबर आहे, ही समसंख्या आहे. मग ज्या संख्येला 3ने पण भाग जातो ती संख्या सम असल्यामुळे त्याला कशाने भाग जाणार, 6ने सुद्धा निश्चित भाग जाणार आहे. सोपं आहे की नाही रे, कठीण आहे का? तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, 100% समजणार आहे, काहीही कठीण नाही. आणि कुणालाच पहिल्याच प्रयत्नात समजलं पाहिजे गरजेचं नाही, स्वतःवर प्रेशर टाकायचं नाहीये, बरोबर आहे ना. व्हिडिओ लाईफ टाईम तुमच्यासोबत असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हा गरज वाटेल, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही रिव्हिजन करू शकता. पण मला असं वाटते की एकदा दोनदा मन लावून बघितलं ना तर पुन्हा कधीही विसरणार नाही, अशा पद्धतीनं प्रत्येक टॉपिक घेतला जातोय. क्लिअर आहे? आता नेक्स्ट बघा 9ची कसोटी. आता जी कसोटी 3ची सांगत होती तीच कसोटी कोणाची सांगते, 9ची सांगते. म्हणजे काय, 3ने काय म्हटलं होतं की एखादा नंबर जर तुम्हाला दिलेला असेल तर त्या नंबर मधल्या प्रत्येक अंकाची बेरीज करा, त्या बेरजेला 3ने भाग गेला तर पूर्ण संख्येला कशाने भाग जातोय, 3ने भाग जातोय. मग 9 पण आपल्याला तेच सांगते, 9 पण आपल्याला तेच सांगते. 9 काय म्हणतंय की एखादा नंबर आहे त्या नंबरच्या प्रत्येक अंकाची काय करायची आहे तुम्हाला, एखादी संख्या आहे त्या संख्येमधल्या प्रत्येक अंकाची तुम्हाला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. केली बेरीज, आणि त्या बेरजेला जर 9ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार, 9ने निश्चित भाग जाणार. बघा निश्चित भाग जाणे म्हणजे बाकी काय उरणे, 0 0 उरणे, रिमाइंडर काय 0 असला पाहिजे, बरोबर आहे, त्याला म्हणतात निश्चित भाग जाणे. आता बघा 13,824 म्हणजे 13,824ला 9ने भाग जातो का, असं जर मला विचारलं असतं तर मी भागाकार करून बघितला असता. यामध्ये काय जातो, माझा वेळ जातोय. पण मला कसोटी माहिती आहे. मी काय केलं, 3 आणि 1, आता हे एवढं करण्याची पण गरज नाही, तुम्हाला समजावं म्हणून करून दिलेलं आहे, बरोबर आहे. तसं जर म्हटलं असतं तर मी काय केलं असतं, 3 आणि 1 4, 8 आणि 4 12, 12 आणि 2 14, 14 आणि 4 18. हा 18 9च्या टेबलमध्ये येत आहे, 100% येत आहेत. 9 दुणे 18, म्हणजे 18ला 9ने भाग जातोय, म्हणजे पूर्ण संख्येला कशाने भाग जातोय, 9ने भाग जातोय. क्लिअर आहे? मग सोपं आहे की नाही रे? आता जी 9ची कसोटी सांगते ती काय म्हणते, 18ची कसोटी म्हणते. काय म्हणते बघा, 3च्या कसोटीसारखी कोणाची कसोटी आहे, 9ची कसोटी. 3च्या कसोटीसारखी कोणाची कसोटी आहे, 9ची. 3 पण म्हणते प्रत्येक अंकाची बेरीज करा, 9 पण म्हणते प्रत्येक अंकाची बेरीज करा. आता 6च्या कसोटीने आपल्याला काय सांगितलेलं आहे, 6च्या कसोटीने आपल्याला सांगितलं की ज्या संख्येला 3ने निश्चित भाग जातो ती संख्या फक्त काय पाहिजे, सम पाहिजे. काय पाहिजे, सम पाहिजे. आणि सेम फंडा 18ने सुद्धा वापरलेला आहे. सेम फंडा 18ने वापरला. 18ने काय म्हटलं की ज्या संख्येला 9ने भाग जातो ती संख्या सम असेल, ज्या संख्येला 9ने भाग जातो ती संख्या सम असेल तर त्या संख्येला 18ने सुद्धा भाग जातो. क्लिअर आहे की नाही रे? सोपं आहे की नाही? मग बघा हेच एक्झाम्पल आपण वरचंच एक्झाम्पल घेऊया. हे एक्झाम्पल आहे, याला 9ने भाग जातोय का? यस शुअर जातोय. मग चेक करायचं याला 18ने भाग जातो का? काय चेक करणार, 9ने भाग गेलाय की नाही? फक्त शेवटचा नंबर चेक करा, सम आहे की विषम आहे. काय आहे, समसंख्या आहे, म्हणजे पूर्ण संख्येला 18ने सुद्धा भाग जातोय. क्लिअर आहे? समजत आहे? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. तर मित्रांनो वळूया आपल्या पुढच्या कसोटीकडे. पुढची कसोटी कशाची आहे? पुढची टेस्ट आहे आपली डिव्हिजिबिलिटी टेस्ट 5ची आणि 10ची. या दोघांमध्ये थोडं साम्य आहे. बघा 5ची कसोटी काय सांगते, कुठलीही संख्या असू द्या, कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0, एकतर 5 असला पाहिजे, एकतर 0 असला पाहिजे, दोन पैकी काहीतरी एकक स्थानी असलं पाहिजे. एकक स्थान म्हणजे काय, युनिट प्लेस, त्यालाच तुम्ही काय म्हणता, युनिट प्लेस म्हणता, बरोबर आहे ना? वन्स प्लेस म्हणजे हे शेवटचं जे असतं ना हे, याला युनिट प्लेस म्हणतो आपण. याला काय म्हणतो, युनिट प्लेस. मग युनिट प्लेसचा नंबर कुठला पाहिजे, एकतर 5 पाहिजे किंवा 0 पाहिजे, दोन पैकी एक, दोन पैकी एक असला तर काय होते, त्या संख्येला 5ने निश्चित भाग जातो. त्या संख्येला कशाने भाग जातो, 5ने निश्चित भाग जातो. बघा 5ची कसोटी पुन्हा सांगते, काय सांगते, प्रत्येक संख्येच्या म्हणजे जे तुम्हाला विचारलेलं आहे त्याबद्दल, कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 ह्या दोन पैकी एक नंबर असेल तर त्या पूर्ण संख्येला कशाने भाग जातो, 5ने निश्चित भाग जातो. क्लिअर आहे? समजतंय?
आणि 10ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी फक्त 0 असेल, काय असेल? फक्त 0 असेल. ज्या संख्येच्या एकक स्थानी काय असेल? फक्त 0 असेल. ठीक आहे, त्या पूर्ण संख्येला काय होतो? 10ने निश्चित भाग जातो. बघा इथे शेवटी 0 आहे, इथे शेवटी 0 आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला कशाने भाग जातोय? 10ने निश्चित भाग जातोय. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का? बस आता शेवटची डिव्हिजिबिलिटी टेस्ट बघणार आहोत आपण 11ची. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हाही मी कुठलाही टॉपिक शिकवते तो टॉपिक नोट डाऊन करत चला, जेणेकरून तुम्हाला खूप लांबपर्यंत छान पद्धतीनं लक्षात राहील. आणि सोबतच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, वळूया आपल्या शेवटच्या कसोटीकडे, 11ची कसोटी. आता 11ची कसोटी आपल्याला काय सांगते? मोस्ट ऑफ टाइम 11ची कसोटी पेपरला विचारली जाते. आजचा टॉपिक खरंच खूप खास आहे आणि इम्पॉर्टंट आहे सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने, आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी तर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. नवोदय प्लस स्कॉलरशिप. क्लिअर आहे? आता बघा, हा एक नंबर आहे, या नंबरला 11ने भाग जातो का असा जेव्हा प्रश्न विचारला, 11ने याला भाग देणं थोडं कठीण आहे असं म्हणणार नाही, पण वेळ जातो, बरोबर आहे की नाही? मग मी काय केला, हा नंबर लिहिला, बरोबर आहे. आता बघा, हा सोपा नंबर आहे तर कदाचित आपल्याला इझी पण जाईल, पण यापेक्षाही मोठा नंबर असेल तर काय होतं, जड जातं. मग अशा वेळेस काय करायचं बघा, 6 घेतलाय, 6 नंतर 2 ला सोडलंय, 1 घेतलाय, 1 नंतर कोणाला घेतलाय, 4 ला घेतलाय, म्हणजे याची अशी पेअर करायची, बरोबर आहे. एकक स्थान, शतक स्थान, नंतर हजार सोडायचं, दश हजार, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दश हजार असतं ना. मग एकक स्थानचा घेतला, दशक स्थान सोडलं, शतक स्थान घेतलं, मग हजारचं स्थान सोडलं, दश हजारचं स्थान घेतलं. मी या तिघांची पेअर केली. मग उरलेले कोण आहेत, हे दोघं, या दोघांची पेअर केली. मग या तिघांची पहिले बेरीज करून घ्या. 4 आणि 1 5, 5 आणि 6 किती झाले, 11 मिळाले 11. त्यानंतर आता या दोघांची सम करून घ्या, 9 आणि 2 किती मिळाले, 11. मग 11 वजा 11 केले तर किती मिळाले, 0. 11 वजा 11 केले तर किती मिळाले, 0. म्हणजे जेव्हा एक असं पेअरिंग केलं आणि त्याची जे सबस्ट्रॅक्शन केलेलं आहे त्याचं सबस्ट्रॅक्शन एकतर वजाबाकी त्याची काय आली पाहिजे, 0 आली पाहिजे. काय आली पाहिजे, 0, किंवा काय आली पाहिजे, 11च्या टर्म मध्ये आली पाहिजे, म्हणजेच 11चे मल्टिपल असले पाहिजे. 11चे मल्टिपल म्हणजे काय, 11, 22, 33, 44, 11च्या टेबलमध्ये येणार आहे, बरोबर आहे. एकतर तसे असले पाहिजे किंवा 0 असला पाहिजे. असं जर असेल तर त्या पूर्ण संख्येला कशाने भाग जातो, 11ने निश्चित भाग जातो. क्लिअर आहे? हे एक्झाम्पल समजलं असेल. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया.
ठीक आहे, 62,909. मग मी काय केलेलं आहे, याला पेअरिंग केलेलं आहे, बरोबर आहे. नंबर लिहिलेला आहे. आता नंबर लिहिला 9 9 6, यांची पेअर केली म्हणजे एकक स्थान घेतलं, शतक स्थान घेतलं आणि दश हजार स्थान घेतलं. मग हजार आणि दशक स्थानचं काय केलं, पेअरिंग केलं. आता त्यांची सम केली. बघा 9 9 18, 18 6 24, लिहिले 24. त्यानंतर 2 अधिक 0 किती होत आहे, 2 होत आहे. मग 24 वजा 2 किती आले, 22 आले की नाही. मग 11च्या टेबलमध्ये 22 आहेत का? यस, 11 ने 22ला भाग जातोय का? हो, 100% जातोय. म्हणजे जेव्हा आपण असं करतो, असं पेअरिंग केल्यानंतर एकतर आपल्याला काय मिळालं पाहिजे, वजाबाकी 0 मिळाली पाहिजे किंवा 11च्या टर्ममध्ये मिळाली पाहिजे, तेव्हा त्या संख्येला निश्चित 11ने भाग जातोय असं आपण म्हणू शकतो. क्लिअर आहे? आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, त्यानंतर नोट्स काढत चला, नोट डाऊन करत चला. लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्या अभ्यासासाठी बेस्ट लक. तब तक के लिए बाय, गुड नाईट.